नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अ, पुण्यात GBS या व्हायरसनी अ, डोकं वरती काढलेलं आहे आणि परिस्थिती अशी आहे की काल एकंदरीत अ, एकत्रच बावीस रुग्ण आढळून आले आणि त्यानंतर आज सकाळची परिस्थिती अशी होती की एकावन्न रुग्ण आढळून आले. अ, ही परिस्थिती पाहता पुण्यातल्या नागरिकांमध्ये सध्या अ, भीतीचं वातावरण आहे की नेमका हा व्हायरस काय आहे, याची लक्षणं काय आहेत. त्या संदर्भातच आज आपण अ, Nilesh Abhang यांच्याशी चर्चा करणार आहोत. अ, तर अ, सर, स्वागत आहे तुमचं Oneindia Marathi मध्ये.
Thank you. हा,
GBS हा व्हायरस नेमका काय आहे आणि याची लक्षणं कशी असतात?
GBS म्हणजे गुइलेन-बॅरे सिंड्रोम. तर हा एक Autoimmune Disease आहे, जे आपल्या बॉडीमध्ये जे संरक्षक पेशी असतात, ज्यांनी आपल्याला विविध इन्फेक्शन पासून वाचवलं पाहिजे किंवा सुरक्षा दिली पाहिजे, त्याच पेशी आपल्यावर हल्ला करतात.
हं, हं,
म्हणजे थोडक्यात तुम्ही <clears throat> building, तुमचं अपार्टमेंट बिल्डिंग आहे आणि तिथे तुम्ही वॉचमॅन ठेवला आहे किंवा सिक्युरिटी गार्ड ठेवला आहे, तो चोरी करतो. तर अशातला हा प्रकार आहे की ज्याने संरक्षण करायचं त्याच पेशी तुमच्यावर हल्ला करतात. तर याला Autoimmune Disease आहे, हा Autoimmune Disease आहे, GBS guillain barre syndrome या आजाराचं नाव आहे. आणि याची लक्षणं म्हणजे बॉडी म्हणजे तुमचं हे पूर्ण जे शरीर आहे, माने मान आणि मानेपासून खाली तुम्हाला कधीही एखादा बॉडी पार्ट तुम्हाला पॅरालाइज झाल्यासारखं जाणवू शकतं.
हं,
तुमचा हात अचानक असा निखळून पडल्यासारखा, म्हणजे एकदा लूज पडणार, लूज पडणार असं जाणवू शकतं.
हं, हं,
किंवा तुमच्या बोटांची बोटांना विकनेस जाणवू शकतो किंवा तुम्हाला तुमच्या बोटांचा पहिल्यासारखा वापर करता येणार नाही.
हं,
आणि बऱ्याचदा जेवण करताना तुम्ही तोंडामध्ये घास म्हणजे घेता येत नाही तुम्हाला. जो नॉर्मली आपण जेवतो तो अन्न आपण दात चावल्यानंतर तो घास खाली जातो. तर याच्यामध्ये असं होतं की आपल्याला व्यवस्थितपणे तो घास गिळला जात नाही किंवा लास्ट स्टेप तुम्हाला सांगतो की डायरेक्ट घास तोंडाबाहेर फेकला जातो.
हं, हं, हं,
तर ही लक्षणं आहेत. म्हणजे त्यानंतर म्हणजे तोंडापर्यंत जेव्हा विषय येतो किंवा गळ्यापर्यंत, आपलं काय असतं की आपण तोंडाने जेव्हा जेवतो तो घास आहे तो मानेचे जे मानेच्या आतमधले जे स्नायू आहेत तोंडाच्या आतमधले, ते घास खाली ढकलत असतात अन्ननलिकेत.
हं, हं, हं,
तर तिथे जर समजा तुम्हाला अडचण झाली तर तो एक खूप मोठी धोक्याची घंटा असते.
हं.
म्हणजे हे खूप एक्स्ट्रीम लेवलला मग तो विषय जातो.
अ,
काय होतं GBS मध्ये तुमचा बॉ GBS मध्ये मेंदूचा कोणता पार्ट अफेक्ट झाला यानुसार तो खाली काय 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 तुमच्या शरीरातले कोणते पार्ट डॅमेज करायचे हे ठरतं.
हं,
काही लोकांना GBS मध्ये फारच असं काय म्हणजे एक हात निखळतो, डावा हात निखळतो, बोटांपर्यंतच विषय जातो, काहींना फक्त कमरे खालून होतो.
हं, हं,
तर म्हणजे हे खूप म्हणजे ज्याला इंटरनल ऑर्गन ऑर्गन फेल्युअर होत नाही त्याच्यासाठी GBS म्हणजे नॉर्मल गोष्ट आहे.
हं.
दोन एक दीड दोन महिन्यामध्ये माणूस पूर्णतः रिकव्हर होतो.
तसं पाहिलं तर तुम्ही या आजाराचा सामना केला आहे. एकंदरीत हा अनुभव कसा होता तुमच्यासाठी? हे किती क्रिटिकल गेलं की कसं नेमकं?
बघा, हा आजार असा आहे की दुश्मनाला होऊ नये आणि जितका मला झाला होता तेवढा तर कुणालाच होऊ नये.
हम्म.
फार म्हणजे आता मी काय कुणाला घाबरवत नाहीये, पण तुमचा एक असह्य वेदनेचा आणि नरकाचा प्रवास सुरू होतो त्याच्यामध्ये. म्हणजे मी दुश्मनाला सुद्धा होऊ नये इतका तो भयान आहे, जर तो जर पेशंट जर व्हेंटिलेटरवर गेला तर. आणि वेळेत ट्रीटमेंट मिळणं, वेळेत पेशंट व्हेंटिले पेशंटला व्हेंटिलेटर उपलब्ध होणं हा ही खूप मोठी गरज असते.
हम्म.
कारण तो काही म्हणजे श्वासाचंच अंतर असतं आपल्यामध्ये. जर आपल्याला वेळेत व्हेंटिलेटर मिळाला नाही आणि तुम्हाला व्हेंटिलेटरची रिक्वायरमेंट आहे, जर तो तुम्हाला मिळाला नाही तर it is damn horrible.
तुम्हाला सुरुवातीला नेमकं कोणकोणती लक्षणं जाणवायला लागली होती?
माझ्या डाव्या हाताच्या तीन बोटांना, या बोटांचे हे जे वरचे जे पेर आहेत त्याला मुंग्या आल्या होत्या.
हम्म.
मी आंघोळ केल्यानंतर, आपण आंघोळ केल्यानंतर कपडे घालतो आणि शर्टाची बटणं लावत होतो, तेव्हा मला डाव्या हाताने बटणं लावता येत नव्हती.
हम्म.
काहीतरी म्हणजे नेहमीच प्रमाणे जे आपण बटणं लावतो लावता येत नव्हती.
हम्म.
तर हे सुरुवातीचे सिमटम्स होते जे माझ्याही लक्षात आले नाही. मी तीन जीपींना भेटलो भेटलो. जीपी म्हणजे जनरल प्रॅक्टिशनर, जे आपले नॉर्मल जे सर्दी ताप खोकल्याची औषधं देणारी डॉक्टर्स असतात त्यांना.
हम्म. हम्म.
तर ते म्हणाले काय नाही, अंगाखाली हात गेला झोपताना की मुंग्या वगैरे येतात, असं त्यांनी ते काय टेन्शन घेऊ नको वगैरे सांगितलं.
हम्म.
मी तीन दवाखाने त्या दिवशी सुद्धा पाहिले होते, पण मी दवाखान्यात गेलो होतो, फिजिशियनकडे गेलो नाही, मोठ्या डॉक्टरकडे गेलो नाही किंवा हॉस्पिटलमध्ये गेलो नाही. आणि त्याच्यामुळे मी त्या दिवशी रात्री सकाळीपासून हा जो मला तीन दवाखान्यांचा प्रवास सुरू झाला, रात्री मी शेवटी मला विकनेस जाणवला म्हणून मी सलाईन घेतली आणि पहाटे तीन वाजता मी माने तू मानेपासून जवळजवळ खाली पॅरालाइज झालो होतो.
हम्म.
चार वाजता मी हॉस्पिटलला पोहोचलो. माझ्या म्हणजे साडे पावणे चारला हॉस्पिटलला पोहोचलो असेल, सव्वा चारला मी व्हेंटिलेटरवर होतो.
ह्या म्हणजे ह्या आजारातून रिकव्हर होण्यासाठी कोणते उपचार देतात आणि किती कालावधी लागतो साधारण जर यातून रिकव्हर व्हायचं असेल तर?
डिपेंड आहे कोण पेशंटला काय त्रास, किती त्रास झालाय त्या आजारात. मी म्हटलं ना की कोणते बॉडी पार्ट अफेक्टेड आहे याच्यावर त्या गोष्टी ठरतात की किती काळ लागणार.
हम्म.
याला इम्युनोग्लोबिन I V I G नावाचे इंजेक्शन असतात, ते पेशंटच्या वजनानुसार त्याला दिले जातात. पेशंटच्या वजनानुसार डॉक्टर्सना ते डॉक्टर्स एम डी वगैरे ते सगळे डॉक्टर्स ते ठरवतात, न्यूरोलॉजिस्ट वगैरे, आणि त्यानुसार पेशंटच्या वजनानुसार ते इंजेक्शन त्यांना नसेतून दिले जातात.
हम्म.
म्हणजे सलाईन लावून, थोडक्यात आपल्या साध्या नागरिकांच्या भाषेत सलाईन लावून ते इंजेक्शन दिले जातात. साधारणतः वीस बावीस पंचवीस इंजेक्शन ते दिले जातात आणि ही त्याची फर्स्ट ट्रीटमेंट आहे. काही पेशंटना प्लाझ्मा पण द्यायला लागतो.
हम्म.
प्लाझ्मा काही पेशंटचा बाबा त्याला प्लाझ्माची गरज असते, मग त्याला प्लाझ्मा द्यावा लागतो. काही फक्त I V I G मध्येच I V I G मध्येच म्हणजे I V I G त्यांना सफिशियंट असतात.
आणि हे हे इंजेक्शन एकदा घेतले आणि जर पेशंटला याची आवश्यकता नसेल, कसली, व्हेंटिलेटरची, तर मग पेशंटला घरी सोडलं जातं.
हं.
पेशंट पॅरालाइज जरी असेल, एक्सटर्नल ऑर्गन, जसं बाबा त्याला उभा राहता येत नाही, चालता येत नाही, हात हात त्याला वापरता येत नाही, तरी पेशंटला दवाखान्यात ठेवलं जात नाही.
हं.
एकदा तुम्हाला ट्रीटमेंट दिली, घरी सोडून देतात आणि घरी तुम्ही फिजिओथेरपीने तुमची सगळी बॉडी रिकव्हर करायची असते. आता तुम्ही तुम्हाला डॉक्टरने काय केलं, तुम्हाला जिवंत ठेवलंय.
हं.
आता या आजारातून तुम्हाला जीवाचा धोका संपवला आहे.
हं, हं.
मात्र फिजिओ पण तुम्ही काय पॅरालाइज आयुष्य जगणार नाही ना, म्हणजे चालणं, फिरणं, आपलं पळणं, सगळे आपल्या ऍक्टिव्हिटी पहिल्यासारखी आपल्याला सुरू करायची.
हं.
त्यासाठी एकच उपाय आहे, फिजिओथेरपी.
हं.
फिजिओथेरपी केल्याशिवाय तुम्ही तुमची बॉडी रिकव्हर करू शकत नाही. माझ्यामध्ये आज झिरो डिफेक्ट आहे, पण मी सोळा महिने फिजिओथेरपी केलेली आहे रोज.
हं.
मी जवळजवळ दोन ते तीन तास व्यायाम करायचो रोज, तेव्हा मी आज एकदम फिट अँड फाईन आहे.
हं.
नाहीतर माझ्याकडे असे अनेक मित्र, अनेक पेशंट्स आहेत की ज्यांचे बॉडी रिकव्हर झाली नाही, त्याचं कारण की त्यांनी फिजिओथेरपी केली नाही. तर आणि बऱ्याच वेळा असं होतं की डॉक्टर त्यांना ह्या बाबतीत गांभीर्याने सांगत नाही की बाबा तू फिजिओथेरपी नंतर कर तुझी बॉडी रिकव्हर करण्यासाठी.
हं.
हे डॉक्टर सुद्धा बऱ्याचदा मी पाहिले की सांगत नाहीत.
हं.
दुसरी गोष्ट, प्रत्येकाकडे तेवढी इकॉनॉमिकल कॅपॅसिटी नसते, कारण अशा पेशंटला एक केअरटेकर लागतो.
हं.
तो दिवसभर त्याला पाहणार, त्याला फिजिओथेरपिस्ट कडे नेणार, त्याच्याकडून.
हं.
ते आता काय तुम प्रत्येकाच्या घराच्या बाजूला नसतं, दोन चार किलोमीटर, पाच किलोमीटर अंतर. जर शहरात राहत असाल तर दोन चार किलोमीटर. मग तुम्हाला ते त्याला पेशंटला ठेवायचंय गाडीत, त्याला घेऊन जायचंय, फिजिओथेरपीचं सेशन करायचंय, घरी घेऊन यायचंय, आणि बॉडी रिकव्हर होत नाही तोपर्यंत तुम्हाला फिजिओथेरपी करायची आहे.
हं.
तर हे टफ आहे.
हं.
म्हणजे आर्थिक पण गोष्टी असतात की प्रत्येकाला ते परवडेल असंही नसतं, कारण फक्त पैशाचा विषय नसतो, त्याच्यासाठी एक तुम्हाला घरातला माणूस अडकवून टाकावा लागतो.
हं.
हा, मग अडकवून टाकायचं म्हणजे
साधारण मग ही सगळी अ, ही सगळी परिस्थिती असताना आता तुम्ही या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेतलाय, या आजारातून बाहेर आलेत. एकंदरीत घरची परिस्थिती कशी होती जेव्हा तुम्ही या सगळ्या गोष्टींमध्ये होता?
माझं घरचे खूप सपोर्टिव्ह होते. हे मी नाही सांगत, के एम हॉस्पिटल मधले जे मला ट्रीटमेंट दिले त्यांनी मोठे मोठे डॉक्टर सांगतात की तुझ्या तुझ्या घरचे खूप सपोर्टिव्ह आहेत, प्रत्येक पेशंटला हे सपोर्टिव्ह इतके नातेवाईक मिळत नाहीत किंवा घरची माणसं, कुटुंब मिळत नाहीत.
हं.
त्याच्यामुळे बऱ्याचदा पेशंटमध्ये डिफेक्ट राहतो. कारण आम्ही जरी त्याला किती आम्ही त्याचा जीव वाचवतो, पण पुढचं ते त्याला त्याची काळजी घेणं आहे, हा त्याची काळजी घेणं, त्याला जी ट्रीटमेंट हवी आहे ती देणं, त्याच्यासाठी त्याला त्याच्या त्याला वेळ देणं आणि मेन म्हणजे त्याला समजून घेणं, हे प्रत्येकाला ते जमत, प्रत्येक पेशंटच्या नातेवाईक नातेवाईकाला इतकं शक्य होत नाही किंवा ते करत नाहीत किंवा अनेकांची आर्थिक कारणं असतात, प्रेमाचा पण विषय असतो.
हं. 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 हं.
तर माझ्या बाबतीत मी खूप सुदैवी आहे आणि माझ हे मी माझ्या तोंडाने म्हणत नाही, माझे सगळे डॉक्टर्स के एम मुंबई परेलचे, परळ के एम जे आहे, सगळे डॉक्टर्स बोलतात की तुझे फॅमिली डे वन पासून खूपच चांगली होती म्हणून तू इतका छान झालास.
हम्म. हम्म. जे आता पुण्यात बरेच रुग्ण सापडतायत, तर त्या रुग्णांना तुम्ही काय सांगाल की किंवा त्यांच्या कुटुंबांना?
मी तर सांगेल की फार दुर्दैवी घटना आहे, म्हणजे जे घडतंय ते प्रचंड दुर्दैवी आहे. मी आम्ही आधीच म्हटलं की हे संकट असं दुश्मनावर पण येऊ नये.
हम्म.
आणि पण आत्ताच्या घडीला पेशंटला पेशंटला आणि पेशंटच्या नातेवाईकांना दोन प्रकार, दोन टेन्शन्स आहेत, तणाव आहे.
हम्म.
एक म्हणजे
हम्म.
की याच्यातून मी जिवंतपणे बाबा जे पेशंट व्हेंटिलेटरवर आहेत त्यांच्या बाबतीत बोलतोय, जे पेशंट व्हेंटिलेटरवर पेशंट नसलेले सुद्धा पेशंट आहेत, पण त्यांचा त्यांना जीवाचा धोका नाहीये.
हम्म. हम्म.
पण जे पेशंट व्हेंटिलेटरवर आहेत त्यांना एक टेन्शन आहे, तणाव आहे पेशंट आणि पेशंटच्या नातेवाईकांना की बाबा आज जिवंत राहील का नाही, हे एक.
हम्म.
तो पॅरालाइज आहे, बेडवर पडलेला आहे, त्याला दुसरं टेन्शन आहे की बाबा पेशंट आणि पेशंटच्या नातेवाईकांना की हा उद्या जिवंत राहिला तर हा चालू फिरू शकेल का, की हा आयुष्यभर असाच बेडवर पडून राहणार. तर मला त्या लोकांना हे सांगायचंय की तुम्ही पेशंट, तुम्ही जरी पेशंट असला तरी धीर धरून राहा, शांत राहा, ट्रीटमेंट व्यवस्थित घ्या, तुम्ही व्हेंटिलेटरवरून पण बाहेर निघणार आणि व्हेंटि व्हेंटिलेटरवरून बाहेर निघाल्यानंतर तुम्ही नॉर्मल आयुष्य जगू शकाल जर तुम्ही फिजिओथेरपी केली तर.
हम्म. हम्म. हम्म.
आता मी स्वतः चार महिने सोळा दिवस व्हेंटिलेटरवर होतो, चार महिने सोळा दिवस, जवळजवळ साडेपाच म्हणजे पाच महिने आयसीयू मध्ये काढलेले आहे, पाच महिने आयसीयू मध्ये टोटली बेड रिडन.
हम्म.
पण आज मी चालतो, फिरतो, पळतो, बिझनेस करतो, काम करतो, बाईक चालवतो, सायकल चालवतो, फुटबॉल खेळतो, सगळं करतोय. माझी नाही लाईफ अतिशय नॉर्मल आहे.
हम्म. अ, नेमकं नेमकं अ, हा जो आजार आहे तो पसरतो कशामुळे?
तुमची तशीच होणार.
आता बरेच कारण सांगितलं जाते की दूषित अन्नामुळे पसरतोय किंवा दूषित पाण्यामुळे पसरतोय.
ऍक्च्युली या डिसीजचा आतापर्यंत ऍब्सोल्यूट रिझन असं कळलेलं नाहीये. हे सगळे नागरिकांचे अंदाज आहेत, हे सगळे नागरिकांचे अंदाज आहेत.
हा. हम्म.
मी याच्यावर भाष्य करू शकत नाही, कारण आता जे काही पेशंटचे काही सॅम्पल्स घेतलेले आहेत ते I C M R कडे गेलेले आहेत, तिथून मेडिकल टेस्ट त्या तिकडे त्या त्याच्यात टेस्ट होतील आणि त्यानंतर नक्की काय प्रॉब्लेम आहे तो कळेल आणि नक्की कशामुळे झाले हे सुद्धा कळेल.
हम्म.
याच्यावर मी सध्या काहीच भाष्य करू शकत नाही, कारण याला ऍब्सोल्यूट असं वन कार एक कारण नाहीये.
हम्म.
अ, नेमकं या आजाराबद्दल जनजागृती आता खूप मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे. एकंदरीत एवढे सगळे पेशंट एकत्र बाहेर निघताय आणि हे सध्या फक्त पुण्यातच आहे आणि बऱ्याच लोकांनी हे नाव पहिल्यांदाच ऐकलंय. तर तुम्हाला काय वाटतं की कशा पद्धतीने जनजागृती व्हायला पाहिजे?
जनजागृती म्हणजे आता अं, पहिली गोष्ट तर जीपी जे असतात, जनरल प्रॅक्टिशनर, ज्यांना जनरल प्रॅक्टिशनर म्हणजे जे आपले आजोबा आपल्या एरियामध्ये जे ताप, आपल्याला छोटा प्रॉब्लेम झाला, ताप, सर्दी, खोकला, ज्यांच्याकडे आपण जातो ना, त्यांच्यामध्ये पण खूप जास्त अवेअरनेस पाहिजे.
हम्म. हम्म.
कारण ते काय करतात, हे ते काय करतात की अरे माझ्या बो-, बोटाला मुंग्या आल्याचे मी मगाशी सांगितलं, ते काय नाही, ते अंगाखाली हात आला की होतं असं, असे काहीतरी असं टाळतात ती लोक.
हम्म.
आणि त्यामुळे काय होतं की ते पेशंटला पेशंटच्या बाबतीत सिरियस राहत नाहीत आणि औषधं देतात.
हम्म. हम्म.
त्याचा विकनेस दूर करण्यासाठी औषधं. समजा तुम्हाला हात जर काय असा डायरेक्ट निखळून नाही पडत, थोडासा विकनेस असतो समजा, औषधं देतात, त्याच्यामध्ये तुमचे दोन चार दिवस जातात ना, तोपर्यंत तो आजार अख्खा शरीरभर पसरलेला असतो.
हम्म.
जो फक्त हात निखळून हातापर्यंत मर्यादित राहणार होता, जोपर्यंत कमरेपर्यंत मर्यादित राहणार होता, तो आजार तुमचा अख्खं शरीर घेऊन जातो.
हम्म.
आणि मेन म्हणजे इंटरनल ऑर्गन फेल्युअर, म्हणजे इंटरनल ऑर्गन जे आहे ते वीक करतो.
हम्म.
मेन म्हणजे तुमचं फुफ्फुस आणि तुमचं स्टमक म्हणजे जठर, हे दोन ऑर्गन एकदा फेल झाले का मग माणसाचा प्रवास जरा त्रासदायक हो, जरा नाही, मग तो अगदी फार वर्स्ट होऊन जातो.
हम्म. हम्म.
आणि हे जर वेळेत जर डॉक्टरनी आयडेंटिफाय केलं तर ट्रीटमेंट मिळू शकते, असं आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे फार लाईटली घेतात ते लोक. आता माझ्याकडे एक पेशंट, आता मी कालच बोललोय, एका डॉक्टरने त्या लहान लेकराला, पाच वर्षाच्या बाळाला दहा दिवस घालवले, दहा दिवस घालवले, ज्याला सिम्पटम्स दहा दिवसापूर्वी डे वनला त्याचे सिम्पटम्स होते GBS चे, पण ते काय ना त्याला सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट करत बसतात.
हम्म. हम्म.
टेस्ट करा, रिपोर्ट करा, तपास करा.
हम्म.
म्हणजे तपास म्हणजे इन्व्हेस्टिगेशन, ज्याला आपण टेस्ट किंवा इन्व्हेस्टिगेशन, टेस्टलाच मेडिकल लँग्वेजमध्ये लोक इन्व्हेस्टिगेशन बोलतात, डॉक्टर वगैरे.
हम्म. हम्म.
इन्व्हेस्टिगेशन करा ना तुम्ही. तुम्ही कसं करता की अंदाजे ट्रीटमेंट करता. पूर्वी कसं होतं, अरे अंग गरम आहे का, मग थांबा तुम्हाला हे औषध देऊ, अशा टाईपचे ट्रीटमेंट करतात आणि याच्यामध्ये प्रॉब्लेम खूप भयानक होऊन जातो.
हम्म. अ, काय सांगाल, कशी काळजी घ्यायला पाहिजे आणि जे जी भीती पसरलेली आहे सध्या अ, त्या लोकांना तुम्ही काय सांगाल?
सध्याच्या घडीला हम्म, आपलं हा आजार ज्याची प्रतिकारशक्ती कमी आहे त्याच्यावरच अटॅक करतो.
हम्म.
हा आहे म्हणजे हे असं डॉक्टर सांगतात, मी नाही सांगत, असं डॉक्टर सांगतात की ज्याची प्रतिकार शक्ती कमी त्याच्यावर तो अटॅक करतो.
हम्म. हम्म.
प्रतिकार शक्ती कशाने कमी होऊ शकते किंवा होते?
हम्म.
तर आता हे तुमची जी चर्चा चालू आहे पुण्यामध्ये दूषित पाणी वगैरे, तर त्याच्यामुळे अर्थातच पेशंट दूषित पाणी आहे त्याच्यामुळे पेशंटची म्हणजे नागरिकांची प्रतिकार शक्ती कमीच होणार आहे.
हम्म. हम्म.
आता पेशंट बाहेर खातात, म्हणजे बाहेर खातात म्हणजे आपण पेशंट नाही, सगळेच नागरिक आपण बाहेरचं अन्न खातो.
हम्म.
तुम्हाला माहिती नाही ना त्याने पा-, पाणी कसं वापरलंय, हम्म चांगलं वापरलंय की नाही वापरलंय, फिल्टर पाणी <laughs> वापरलंय का, मला नाही वाटत फिल्टर पाणी वापरत पण फिल्टर वॉटर वापरत असतील का, किंवा पाणी म्हणजे कशा प्रकारचं पाणी वापरतात.
हम्म. हो, बरोबर.
आणि बाहेरचं जंक फूडच्या बाबतीत तर मी पहिल्यापासून विरोध आहे माझा की हे अन्न खाण्यालायक नाहीये, काही खाण्यालायक नाही.
हम्म.
आणि या जंक फूडमुळे बरेचसे Autoimmune Disease होतात, हे माझं म्हणणं आहे स्पष्टपणे.
हम्म.
जंक फूडमुळे बरेचसे Autoimmune Disease होतात आणि ऑटोइम्युन हा एक डिसीज आहे, असे अनेक ऑटोइम्युन डिसीजेस आहेत, तर ते या जंक फूडमुळे होतात.
हम्म.
हे अंगी तर लागत नाही पण तुमच्या शरीराचा भयानक घात करतंय. आणि सगळ्यात महत्वाचं मला सांगायचंय की जर पेशंट घरी गेला तर त्याने आवर्जून फिजिओथेरपी करा आणि दोन महिन्याने करू, एक महिन्याने करू नाही, डे वन पासून घरी गेल्यानंतर सुद्धा की ओली माती असते त्याला आकार कधी देता तुम्ही, जोपर्यंत त्या ओल्या मातीमध्ये पाणी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ते पाणी एकदा उडून गेलं, काय बाष्पीभवनने उडून गेलं, कशाने उडून गेलं, उडून गेलं, तर तुम्ही त्याला आकार देऊ शकत नाही त्या मातीला.
हो.
तर मला हे सांगायचं की सुरुवातीलाच तुमच्या शरीराला तुम-, तुम्ही मसल गेन, तुमचे मसल पुन्हा ऍक्टिव्हेट करू शकता. जे नागरिक, जे पे-, नागरिकांना माहिती नाही, इव्हन त्यांना कोणी सांगत नाही, डॉक्टरांचा रोल कुठवर येतो, याला जिवंत ठेवलंय ना, आता जा घरी आणि फिजिओथेरपी कर, एवढं तो लाईटली सांगतो, पण त्या पेशंटने जोपर्यंत पूर्वीसारखा होत नाही तोपर्यंत फिजिओथेरपी केली पाहिजे.
हम्म. हम्म.
आता मी पूर्ण दीड वर्षामध्ये, म्हणजे ज्या दिवशी आजारी पडलो पासून पुढच्या दीड वर्षामध्ये मी अख्खा पूर्णतः रिकवर झालो होतो, पूर्णतः बॉडी पासून इंटरनल ऑर्गन, एक्सटर्नल ऑर्गन सगळं, पण ओनली because of physiotherapy मी माझं पूर्ण शरीर रिकवर करू शकलो.
अच्छा. हम्म. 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 अ, धन्यवाद सर, तुम्ही एवढी महत्वाची माहिती दिली आहे. सरांच्या म्हणण्यानुसार की जर तुम्हाला थोडेफार जरी लक्षणं आढळून येत असतील तर लगेचच तुम्ही डॉक्टरांकडे जायला पाहिजे. त्यासाठी गरजेचं आहे की तुम्ही व्यायाम वगैरे करणं पण गरजेचं आहे. अ, एकंदरीत जी काही लक्षणं आहे आणि परिस्थिती पाहतात यातून रिकवर होता येऊ शकतं, त्यामुळे घाबरून जाण्याचं कुठलंही कारण नसल्याचं सरांचं म्हणणं आहे. तर यासह आपण इथेच थांबतोय. पाहत राहा Oneindia Marathi.